नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आखाड महिन्यामध्ये ना आवर्जून केला जातात त्या कापण्या. तर मी आज आखाड महिना सुरू झाला आहे, आषाढ तळायची प्रथा असते आपल्याकडे सगळ्याकडे महाराष्ट्रामध्ये, आणि शक्यतो कापणी हा आषाढ महिन्यात होतातच. तर मीही यावर्षी कापण्या बनवल्यात आणि बघू शकता तुम्ही अगदी मऊसूत आणि खुसखुशीत अशा ह्या कापण्या होतात. तर एक सिक्रेट मी पीठ घातलेलं आहे, ते कुठलं आहे ते मी दाखवते. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले तेही दाखवणार आहे. तर आमच्याकडे कापण्या आखाड तळायचा म्हणजे कसं बेंदूर असतो आषाढ महिन्यामध्ये, पौर्णिमेला बेंदूर असतो आणि त्या बेंद्राला कापण्या किंवा इतर तळणीचे पदार्थ करतात. तर मी आज तुमच्यासाठी इकडे शेअर करते आत्ताच कापण्याचा व्हिडिओ. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं 1.5 वाटी आणि अर्धी वाटी, अर्धी किंवा पाऊण वाटी होईल एवढं बेसन आहे. गूळ घेतला आहे 1 वाटीभर किंवा चवीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता तुम्ही. आणि हे जे सिक्रेट पीठ आहे ना, हे तुम्हाला मी पुढे सांगते याचं कुठलं पीठ आहे हे. तर हे फक्त एक 2 ते 3 चमचे मी घेतलेलं आहे. तर आता हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. शक्यतो गव्हाचं पीठ आणि बेसन एवढंच वापरून करतात, पण अगदी खुसखुशीत होण्यासाठी जो मी पीठ वापरलं आहे ते मी दाखवते. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला गूळ जो आहे तो फक्त वितळवून घ्यायचा आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून. तुम्ही जर गरम करायचं नसेल तर थोडा वेळ आधी पाण्यात, थंड पाण्यात अगदी कुस्करून ठेवलात तरी चालेल. याला गरम करण्याची किंवा असे करायलाच पाहिजे गरम असं काही नाही. तुम्ही रात्रीचं किंवा तुम्ही एक तासभर आधी छान वितळत ठेवला ना, कुस्करला हाताने तरीसुद्धा चालतो. तर थोडंसं अगदी थोडंसं पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये फक्त गूळ वितळवून घ्यायचं आहे आपल्याला, पाक करायचा नाही किंवा सळसळ अशी उकळी येऊ द्यायचं नाही. फक्त गूळ आहे जो पातळ झाला पाहिजे किंवा वितळला पाहिजे एवढंच करायचं आहे. आता एक 2-3 मिनटासाठी मी गरम करून ठेवलं. आता याला थंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, कोमट वगैरे अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे होता होईल एवढं थंडपणे करून घ्यायचं आहे. अगदी थंड करून घेतलं तरी चालेल. तर आता एक पसरट भांडं घेतलं, त्यामध्ये हे सगळे पीठं काढून घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ, बेसन, बेसन थोडंसं कमी जास्त करू शकता तुम्ही, अगदीच नाही तर. आणि हे सिक्रेट जे पीठ आहे हे याच्यामुळेच तुमची जी कापणी आहे ती मऊ आणि खुसखुशीत होणार आहे. हे पीठ आहे ज्वारीचं पीठ, आहे की नाही? अगदी ज्वारीचं पीठ घालून तुम्ही कधी केले नसेल ना तर आता एकदा करून बघा, अगदी मऊ खुसखुशीत होते. आणि त्याच्यासाठी सुगंधित होण्यासाठी वेलची, जायफळ आणि सुंठ याची पावडर मी करून ठेवते, त्यातली एक चमचाभर घातली आणि मीठ घालायचं चवीनुसार.
आणि आता हे अगदी खुसखुशीत आणखी होण्यासाठी म्हणून तेल घालायचं आहे. तर याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. एक वाटीला 2 चमचे, तर 2 वाटी पीठ झाले सगळं मिळून हे, तर 4 चमचे मी अगदी कडकडीत तेल करून घेतले. बघू शकता तुम्ही, पिठावर ओतल्याबरोबर तेल पीठ जे आहे ते छान फसफसतंय. इतपत आपल्याला हे कडकडीत करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. चमच्यानेच मिक्स करा, कारण भरपूर कडकडीत तेल असतं, हात भाजायची शक्यता असते. तेव्हा शक्यतो चमचा किंवा उलथन घ्या आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स झालं की तुम्ही नंतर मग हाताने चोळून मिक्स केलं तरी चालतंय. आता हे पूर्ण मिक्स झालं. आता यामध्ये आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं की नाही, हे बघा बऱ्यापैकी थंड झालं. मी हाताने इकडे धरते, इतपत थंड झालेलं आहे. आता हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये थोडंसं काय कचरा वगैरे असतो तो निघून जाईल. कचरा म्हणजे ऊसाचंच असतं ते, तर ते राहतं म्हणून आपल्याला छान हे गाळून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा मिक्स करून ह्याचा चपातीपेक्षा थोडासा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही चपाती म्हणा किंवा पुरीला आपण मळतो की नाही पीठ, त्याच्यापेक्षा आणखी थोडंसं घट्टसर होईल, इतपतच मळून घ्यायचं आहे. आणि याला काही मुरवत वगैरे अजिबात ठेवायचं नाही. अगदी 5 मिनटं ठेवलं तरीही चालतं, जास्त मुरवत ठेवायची गरज नाही. याला छान मळून घेतली मी. आमच्याकडे बेंद्राला ज्या बेंदूर असतो, आखाडी पौर्णिमेला बेंदूर असतो आणि दुसऱ्या दिवशी कर असते, बेंद्राची कर असते, त्याला कर म्हणतात. आणि तर त्या दिवशी हे तळणीचे पदार्थ होतात, म्हणजे कापण्या, तिखट मिठाच्या पुऱ्या. तिखट मिठाच्या पुरीचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि करंजी म्हणजे कानवले असतात, कडबोळे असतात, हे असं हे या सणालाच करतात, म्हणजे बेंदूर असो त्या दिवशी करतात. म्हणजे आमच्याकडे सांगली, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागाकडे हमखास हे बेंदूर तळायची प्रथा आहे. तर असो, आता आपण हे जे पीठ आहे ते छान मळून घेतलं. पाणी सगळं मला लागलेलं आहे. एक वाटी गूळ घेतला, त्याला 1 वाटी पाणी घातलं होतं आणि गूळ वितळवून घेतला होता. आता हे सगळं हे करून मी छान असा गोळा मळून घेते. हे बघा, बघू शकता इतपत हे घट्ट झालेलं आहे. एकदम घट्ट किंवा एकदम पातळ असं मळू नका, मध्यम असं हे अशा प्रकारे बघा, बघू शकता असं हे मळून घ्यायचं. म्हणजे पुरीला जसं पीठ तुम्ही घट्टसर मळताय की नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं आणखी घट्ट हे राहतं होतंच. मला पाणी वरती अजिबात लागलं नाही. तुम्हाला जर पाणी थोडंसं लागलं तर पाणी न घेता काय करायचं, थोडंसं दूध घालायचं आणि एक 5च मिनटं ठेवायचं. तोपर्यंत आपल्याला तेल जे आहे ते गरम होईपर्यंत मी ठेवलं. आता याचे गोळे करून घ्यायचे. चपाती तुम्ही जशी चपाती कराल त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा करून घ्यायचा. हे बघा, याचे एक 2 ते 3 गोळे होतात.
अशा पद्धतीने बघ, कारण आपल्याला ही जी कापणी आहे ती फार जाड किंवा फार पातळी करू नका. जाड एकदम केली तर अगदीच मऊ आणि अशी लबलबीत होते, किंवा एकदम पातळ केली तर हमखास तुमची कापणी कडक होणार. मध्यम असं करायची म्हणजे मऊ खुसखुशीत अशा दोन्ही होतात. अशा पद्धतीने करायचं, अगदीच जाड नाही किंवा अगदीच पातळ नाही. हे बघा, हे असं करून घ्यायचे. आता लाटून घ्यायचं. एक 3 गोळे झालेले आहेत, मोठ्या चपाती एवढे गोळे करून घेतले मी. आता याला लाटून घ्यायचं. आता याला तेल किंवा पीठ अजिबात लावायची गरज नाही, असंच आपण लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अजिबात त्याला पीठही लावायची गरज पडत नाही किंवा तेलही लावायची गरज पडत नाही. आणि लाटलंही जात आहे बघा बराबर, अगदी जास्त वेळ लागत नाही, पटकन हे लाटून होतं. तुम्हाला जशा करायच्या तशा, एकदम तुम्हाला कुडकुडीत अशा पाहिजे असतील तर मात्र अगदी पातळ करा, किंवा मऊ म्हणजे जर वयस्कर लोकांना खाण्यासाठी पाहिजे असेल तर चांगली जाडसर अशी गुबगुबीत करा, म्हणजे याची कापणी जी आहे ते अगदी मऊसूत अशी होईल. पण थोडीशी खुसखुशीत कुरकुरीत अशी लागावी जर पाहिजे असेल तर मात्र मध्यम आहे. बघा, बघू शकता इतपत मी जाडी ठेवलेली आहे, याच्यापेक्षा जाड ठेवलेली नाही मी. आता यावरून खसखस लावून घ्यायची, सगळीकडून अशी खसखस पेरायची, म्हणजे खाताना चवीलाही छान लागतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. यासाठी कापण्यावर खसखस लावायची अगदी ही प्रथा आहे म्हटलं तरी चालेल. कापणी म्हटलं की खसखस ही हवीच. हे सगळीकडून लावून घ्यायचं आणि वरून थोडंसं असं अबदारे बेलणं फिरवून घ्यायचं, म्हणजे खसखस जी आहे ती आतमध्ये खाली बसते. अगदी दाबून करा, कारण माझे थोडंसं हे बेलणं जे आहे सैलसर हे केलं होतं, त्यामुळे पुढे मी तेलात दाखवते. तेलात थोडीशी हे खसखस आहे ते सुटली होती. थोडंसं जाडसर असतानाच तुम्ही हे खसखस लावून घ्या आणि बेलणं चांगलं छान दाबून फिरवून घ्यायचं, म्हणजे खसखस छान अशी आतमध्ये बसली पाहिजे. माझं थोडंसं बेलणं वरवरून फिरलं गेलं होतं, त्यामुळे थोडीशी खसखस तेलामध्ये निघून आली होती आणि त्याचे असे छान लाया फुटल्यासारखं झालं होतं ते. अशा पद्धतीने सगळीकडे दोन्ही बाजूनी खसखस चांगली पेरून घ्यायची, म्हणजे मस्त दिसते आणि चवीलाही खूप छान अशी लागते. अगदी ही कापणी जी आहे ना महिनाभरसुद्धा अगदी डब्यात अशीच तुम्ही बनवून ठेवली तर राहते.
दोन्ही बाजूनी छान खसखस लावून घेतली. सॉरी. आणि आता ह्याला कापण्या कापून घ्यायच्यात आपल्याला. तुमच्याकडे जर करंजी कापायचा चमचा असतो की नाही, त्यानेही कापू शकता किंवा सुरीने अशा केल्या तरी चालतात. जेवढ्या मोठ्या जेवढ्या जाड पाहिजेत त्या करायच्या आणि छान अशा ह्या कापून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचे. तुम्ही चौकोनी करा, कापण्या म्हटले की थोड्याशा अशाच राहतात. पूर्ण करून घेतलं. अगदी तिन्ही गोळे मी एकदम करून घेणार आहे आणि मग तळल्या तरीही चालतात. हे अजिबात कडक होत नाहीत किंवा खराब होत नाहीत, अजिबात वातट होत नाहीत. अशा सगळ्या करून घ्यायच्या आणि मग तळून घेतल्या तरीही चालतील. आता हे सगळ्या मी करून घेते, लाटून घेते आणि मग तळायला सुरुवात करते. हे बघा, हे अशा पद्धतीने हे सगळ्या करून घेतल्या. हे अगदी एकावर एक ठेवल्या ना तरीसुद्धा अजिबात चिकटत नाहीत त्या. तेल छान कडकडीत गरम झालं की मग सोडायच्या त्याच्यामध्ये. हे बघा, हे वरती यायला लागले की नाही असे, हे खसखस आहे. आणि ही माझं बेलणं मी फिरवताना थोडंसं असं सैलसर झालं होतं, त्यामुळे तेलात एक पहिला गाणा जो आहे तो अशा पद्धतीने झाला होता माझा आणि ते खसखस अशी छान फुलून वर आली होती. हे बघा, अशा पद्धतीने गॅस अगदी मोठा ठेवू नका किंवा बारीकही ठेवू नका. एकदम मंद गॅस ठेवला तर तुमची जी तेल पेल आणि जास्त असे तेलकट होतात मग या कापण्या, किंवा मग जास्त मोठा ठेवला तर काय होईल, गुळाचं असतं त्यामुळं करपल्या जातात, आतून काही भाजल्या जात नाहीत. सगळ्या मी करून घेतल्या आणि बघा मस्त झाल्यात. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.